ही कथा आहे सोलापूर जिल्ह्यातील शांता देशमुख नावाच्या एका मातेची, जी स्वामी समर्थांवर अतूट श्रद्धा ठेवून आपला मुलगा वाचवते. तिचा मुलगा विजय पुण्यात एका मोठ्या अपघातात गंभीर जखमी होतो आणि I C यूमध्ये असतो. डॉक्टरसुद्धा नाउमेद होतात, पण आईचा पण आईचा स्वामीवरचा विश्वास जिंकतो. या कथेतून आपल्याला श्रद्धा, भक्ती आणि आशेचं खरं महत्त्व समजतं. ही कथा केवळ एक भक्ती अनुभव नसून लाखो स्वामी भक्तांसाठी प्रेरणादायी ठरेल. आपल्या जीवनात अशक्य वाटणाऱ्या प्रसंगातही स्वामी समर्थ संकटापासून वाचवू शकतात, हे या कथेतून ठळकपणे दिसून येते. संपूर्ण कथा ऐका आणि आपल्या श्रद्धेची ज्योत पुन्हा एकदा जागवा. नमस्कार श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. एका आईच्या विश्वासाची आणि स्वामी कृपेची खरीखुरी गोष्ट. एकोणीसशे पंच्याण्णव साल सोलापूर जिल्ह्यातील एका लहान गावात सौ शांता देशमुख राहत होत्या. वय होतं त्यांचं सत्तरीच्या जवळपास, पण मनाने खूप धीरगंभीर आणि श्रद्धाळू. स्वामी समर्थावर त्यांचा प्रचंड विश्वास होता. दररोज पहाटे पाच वाजता उठून स्वामींच्या फोटोसमोर बसून एक तास जप करणे, त्यांचं नियमित व्रत करणे हे त्यांचा नित्यक्रम असायचा. शांताबाईंचा मुलगा विजय पुण्यात नोकरीला होता. इंजिनिअरिंग करून एका खाजगी कंपनीत तो काम करत होता. एक दिवस अचानक पुण्यामधून एक फोन आला. विजयला गंभीर अपघात झाला होता. तो I C यूमध्ये होता. शांताबाईच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यानंतरच्याच रात्री शांताबाई पुण्याला पोहोचल्या. हॉस्पिटलमध्ये विजय आयुष्य मृत्यूच्या सीमेरेषेवर लढत होता. डॉक्टर म्हणाले, म्हणून सांगतो आहोत, प्रार्थना करा, विज्ञानापलीकडे आता काही नाही. शांताबाई दुसऱ्या दिवशी सकाळी हॉस्पिटलजवळील स्वामी समर्थ मठात गेल्या. तिथे बसून त्यांनी डोळे मिटले आणि मनातल्या मनात म्हणू लागल्या, स्वामी, माझा एकुलता एक मुलगा आहे. तुमचंच नाव घेऊन जीवन जगलं. आता सगळं तुमच्यावर आहे. तुम्ही वाचवलं तरच तो वाचेल, नाहीतर माझंही आयुष्य संपेल. त्या दिवशी त्यांनी काहीही खाल्लं नव्हतं. संध्याकाळी परत हॉस्पिटलमध्ये आल्या. डॉक्टर म्हणाले, कसं ते सांगता नाही येणार, पण बीपी थोडं स्थिर आहे. त्यानंतरची रात्र अत्यंत कठीण होती. एकाएकीपण, अश्रू आणि फक्त स्वामींचा जप. मग पुढे होतो कृपेचा चमत्कार. मग आली ती पहाट, साडेचारची वेळ. I C यूमधून नर्स बाहेर आली. मॅडम, विजय शुद्धीवर आला. शांताबाई धावतच आत गेल्या. विजयने डोळे उघडून सर्वात आधी जे शब्द उच्चारले ते म्हणजे, आई, मला स्वामी समर्थ दिसले. त्यांनी सांगितलं, तुझी आई खूप मोठी भक्त आहे, तू तिच्यासाठी परत ये. डॉक्टरही चकित झाले. एक व्यक्ती ज्याची स्थिती अत्यंत गंभीर होती, तो हळूहळू बरा होऊ लागला होता. पुढच्या काही आठवड्यांतच विजय पूर्णपणे बरा झाला. त्याचा जणू पुनर्जन्मच झाला होता. आजही विजय आणि शांताबाई दोघेही दर गुरुवारी अक्कलकोट किंवा पुण्यातील स्वामी मंदिरात दर्शनासाठी जात असतात. त्यांचं एकच म्हणणं आहे, जगात कितीही अंधार असेल, पण विश्वासाच्या दिव्याची ज्योत स्वामी समर्थांनी लावली तर काहीही अशक्य नाही. तर मित्रांनो, स्वामी समर्थांच्यावरील श्रद्धेची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.